नमस्कार मित्रांनो, प्रवास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. खूप दिवसांनी भेटतोय आपण. काय आज करतोय आपण स्पेशल?
चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणीची रेसिपी आज करतोय. प्रवास नाही, पण आज चिकन बिर्याणीची रेसिपी करतोय. <clears throat> तर चला मग बघूया चिकन बिर्याणीची रेसिपी कशी बनवत आहे. तिला म्हणून पूर्ण डोळ्यातून पाणी आले. काय खाणार आहे आज?
आ बिर्याणी.
कुठली?
चिकनची.
कांदा चिरून झालेला आहे. तेल गरम होतंय. या काय टाकतास? <coughs> मसालो,
मसालो,
तेजपत्ता. गरम नाही झालं तेल, लवकर टाकलेस.
हे कसं का हे कसं आहे?
कडता तेल कडता.
तेल गरम झाले, तुम्हाला दिसत नाही.
कांदा टाकतोय. तर काय टाकणार? टमाटो.
टमाटर.
म्हणजे तूच बोलतो तर बोल. हा बोलतोय का?
माईक ए माईक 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 माईक.
आदर्श बोलतोय. चालू हा बिर्याणी.
चिकन दह्यामध्ये दिसतंय. हे चिकन
हे असो चिकन.
आणि हे याचं काय बनवणार आहे? फ्राय करणार आहे.
आणि बघा चिकन मसाला,
कोणता मसाला आहे? कोणता मसाला आहे तो? लॉलीपॉपचा मसाला.
लॉलीपॉप मसाला, लॉलीपॉप मसाला टाकायचोय. आमका कुठला भेटला नाही म्हणून आम्ही आणला.
हम्म. मालवणी पद्धतीचं चिकन बनवून चालू आहे. ही काय टाकली पेस्ट, लसणाची पेस्ट, घरगुती घरी केलेली प लसणाची पेस्ट आहे, बाहेरून नाही आणलेली. <clears throat> घरीच करा सर्वांनी. बाहेरच्या पेस्टमध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकले जातात,
आणि हे राईस मसाला दिसत का नाही?
घरीच.
राईस मसाला दाखव ना, राईस मसाला
घाम येत आहे किचनचा घाम.
तुमका असलाच बनवलंय.
हम्म. टमाटो, कांदा भाजून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत.
हम
तर टमाटो.
हमका आता टमाटर टाकायचा आहे, टाकून पण झाला.
हम्म.
काय टाकला? हळद. हळद टाकल्याने गरम होता. कसा गरम होता रे? हा ला मसाला. कोणता मसाला टाकणार आता?
आमका ना फॅन बंद केला म्हणून आमका गरम होता.
मालवणीची इकडची तिकडे करून टाकतोस तू. हा, चिकन बिर्याणी मसाला,
चिकन बिर्याणी मसाला बघू शकता
सुहाना चिकन बिर्याणी, सुहानाचा मसाला वापरतोय. माईक कुठे गेला रे तू? झाकण ठेवायचा. झाकण ठेवला. किती मिनटं ठेवायचा?
पाच मिनिट.
पाच मिनटं ठेवायचा. अरे काय टाकतोय सांगतो रे, काय टाकतोय, काय टाकतोय आता?
तुम्ही बोलता, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा ना.
काय आहे?
मित्रांनो, आम्ही
धना जिरे पूड.
मसा गरम मसाला.
चिकन लॉलीपॉपचा मसाला,
हां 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 गरम मसाला टाकलेला आहे.
हं.
काही काय आहे?
धने जिरे पूड
हे असो चिकन
धने जिरे पूड. चिकन घेतलेलं आहे दहीमध्ये.
मॅग्नेट केलं.
आणि हे शिजवायचे.
याचं या चिकनचं रेसिपी बनवायची दुसरी. सुहाना चिकन बिर्याणी मसाला एक पॅकेट पूर्ण टाकायचं जास्त.
हं.
हे का कोण कोण टाकणार?
चिकन लॉलीपॉप मग नंतर ते त्याच्यामध्ये
दाखवा, चिकन टाकलं.
चिकन टाकलेलं आहे आताच. वरतून पाणी दह्यामध्ये उरकामट ठेवायचं, म्हणजे फ्रीज फ्रीजन करण्यासाठी ठेवलेलं दह्यामध्ये चिकन, दही मुरण्यासाठी.
हा
आता मिक्स करून घ्यायचं सगळं ना.
हे काय गरम करायचं आता?
चिकन शिजवून घ्यायचं आहे.
चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजून झाल्यावरती त्यामध्ये राईस टाकायचा ना.
हॅलो
राईस राईस टाकायचं.
हॅलो.
आता हे चिकन शिजायला ठेवायचं
तर शिजणार किती वेळ?
दहा मिनिटांनी. मग चिकन शिजल्यावर त्यात राईस टाकायचं.
दहा मिनिटांनी. दहा मिनिटांनी काय बनवतं दुसरा?
दुसरा चिकन फ्राय.
चिकन फ्रायची तयारी. हे काय चिरून घ्यायचा.
चिकनचे पीस.
हे माझ्यासाठी रेसिपी आदर्शसाठी, तुझ्यासाठी आहे ना?
हम्म
हे आदर्शसाठी, आदर्शला आवडते.
काय?
तुला आवडतं चिकन?
हम्म
काय खातोस चिकनमधून? चिकन चिकन आवडतं का मच्छी आवडतं?
खातो ना मी भात. चिकन. चिकन आवडतं.
हॅलो.
फोन आलेला.
हॅलो, बोल, घरी ये, चल.
चिकन खायचं आहे म्हणून आज स्पेशल.
हमका चिकन खायचं असो.
जेवण बनवते मी आता.
हमका चिकन खायचं असो.
हं. माझी काही कामं झाली नाही. काय झालं?
किती दिवसांनी खातोस तू चिकन? एक महिना ना?
हम्म.
एक महिना झाला.
उद्या जाणार होतीस ना?
बलिदान मास नंतर आता खातोयस?
चल, मला आज नाही जमणार. मॅडमला बोलव.
चिकनची तयार दुसरी रेसिपीची तयारी चालू आहे.
मला मला पण नाही जाणार, माझी सगळी कामं बाकी आहेत. मी आज काही कामं केली नाही, कपडे बिपडे सगळं बाकी आहे. कपडे बिपडे सगळं बाकी आहे म्हटलं, मला पण नाही जमणार यायला.
मित्रा
शिजतंय चिकन.
हा हो.
ना.
चिकनला उकळी आलेली, मस्त सुगंध येते.
दोन तीन दोन तीन तर नाही, एवढंच तर.
आदर्श
हम्म.
रेसिपी बनवून फोनवर बोलता,
अं,
फोन चालू आहे.
कशी येणार मेली, माझं का कपडे धुवायची पडली आहेत, भांडी पण घासणार आता, जेवण आले कधी
चिकन हा खावा खायला हापापला.
नंतर कुठे एक तर रात्री मला यायला साडेनऊ वाजतात घरी.
हमका खायचा हो.
हम्म.
साडेआठला जरी केलं तरी मला घरी यायला साडेनऊ होतात ना.
हमका खाय.
हे असो पेस्ट.
ही काय पेस्ट आहे?
हा.
ही आलं लसूण पेस्ट.
हा.
काय मीठ, सेंदा नमक,
मीठ चवीनुसार. आदर्श.
हळद. हळद टाकायची की नाही? एक चम्मच,
एक चमचा थोडीशी.
थोडीशी चिमट चिमटभर.
<laughs>
चिकन कमी आहे.
चिकन दो शं पन्नास ग्राम आहे, पन्नास शंभर
चिकन लॉलीपॉपचा मसाला टाकणार आहे.
पन्नास ग्राम योच खाणार हो,
हम्म?
योच खाणार.
हमका नाही खायचो एवढा.
<laughs> कोण खाणार?
आता हे काय टाकलं आपण आदर्श? काय टाकलं?
चिकन मसाला नाही, चिकन नाही. ए,
चिकन लॉलीपॉप मसाला.
हा चिकन लॉलीपॉप मसाला.
चिकन लॉलीपॉप मसाला टाकलेला आहे. हे इकडं मिश्रण चालू आहे, मिश्रण
हळू बोल.
किती टाकशील?
केवढं टाकावं लागतं. गरम होऊन घामाची लाही लाही झालेली आहे. घाम याच्यात जाऊ नये म्हणजे झालं. अर्धा मिठाचा अंश मिठाचा अंश त्यात जाणार, कळलं?
हा, हमका कळलंय.
कळलं तुला?
हा.
हे राईस आता
पप्पा, निहार बघतो ना तुमची व्हिडिओ?
राईस
तुमची व्हिडिओ बघतो ना निहार?
हां
तुमची व्हिडिओ बघतो ना निहार?
हां हां. हे बघ, हिचं नाव काय? परी. काय स्व स्वरांजली, स्वराज दादाची बहीण.
आता ही पण येणार यूट्यूबला. कधी जाणार तू गावी?
हा,
गावी कधी जाणार? कितवीला आहेस तू?
पहिलीला.
पहिलीला आहेस ना? कोणत्या शाळेत आहेस?
कॉलन्सन्स.
कॉलेन्सन्स. कुठे आहे शाळा ती?
टेनमध्ये.
टेनला आहे ना? आता पहिलीला दुसरीला जाणार ना तू आता? रिझल्ट आला?
हा,
रिझल्ट आला? पास झालीस ना? छान.
ये ये.
इथं मिश्रण झालेलं आहे. आता राईस टाकायचा का नाही?
हम्म.
राईस आता ह्याच्यात टाकायचा.
काय यार, त्यांनी सायकल अरे दादा, ना ना.
हा, व्हिडिओ बनवतोय युट्यूब.
आणि हे दादा आला.
गेला, लाजून लाजून गेलेला आहे.
मी पण केलं, मी पण केलं.
तर बिर्याणी तयार होते.
मी लाजत.
बिर्याणीला साठी भात टाकला जातोय.
तू तर रोज बनवतो.
हे बिर्याणीला टाकला आहे.
बिर्याणी बनवता.
जा ना तू, बोल ना.
काय बोलू?
नको असा आवाज करू.
इथं ठेवायचं.
हा.
दादा, चहा पिझ्झा.
हां,
हा,
पंधरा मिनिट.
पंधरा मिनटं ठेवायचं.
बंद केलं.
हे काय टाकतेस?
भाताचं पाणी.
भाताचं पाणी वरतून टाकायचं.
दादा, गाड बाई,
त्याने काय होतं?
भात आपण ऐंशी टक्के शिजून घेतला आहे, अजून वीस टक्के शिजायचा बाकी आहे, त्यासाठी
गाड बाई. दादा, गावाला हे टी शर्ट आहे
भाताचं पाणी
हे पाणी.
बघ तिचं.
टाकायचं.
हम्म.
दादा,
मला पकडू दे ना.
तू पण जा ना मग. दादा, परी पण बोलली.
हम्म.
कितीला गेलास?
आठवीला. आठवीला.
आठवीला गेला का नववीला गेलास?
आठवीला. हम्म. हे पहा.
बिर्याणी चालू आहे.
ते हे आवाज नको.
असू दे.
होय, काल हे म्हशीचं तूप बनवलेलं आहे, अजून वेळलं आहे ते जरासं.
दादा, तू खातो तू? मी खातो.
हे पंधरा दिवसाचे साय होते, पंधरा दिवसाचे नाही, दहा दिवसाचे साय होते, त्याचं तूप बनवलेलं आहे.
तुम्हाला पैसे पण भेटतील ना युट्यूबला असं? हा झाले पण.
हां, तूप टाकवायचं
तो
दोन चम्मच, घरी केलेलं तूप आहे कालचंच.
काय
तीन चम्मच टाका बस.
आदर्श
आता पाऊस पडणार आहे ना?
कोथिंबीर वरतून सजवण्यासाठी
पाऊस भरतोय, पाऊस भरतोय दादा.
बिर्याणी.
कुठे
कुठे पाऊस भरतो तो काय?
काय बरं पडत
पाऊस नाही तो पाणी पडतंय. ए, एक व्हाईट बादल मध्ये मी बघितलं पाऊस
किती मिनटं ठेवायचं आहे आता?
आता पंधरा मिनटं मीडियम गॅसवर
भरलाय. हा भरलाय. नाही.
तो ना असं असतं.
हा भरलाय तो.
तर पंधरा मिनिटांनी भेटूया आता.
वाली आणि काय येल्लो वाली हे लसूण लसूण का ठेवलेस? असं गरम व्हायला. मी जोपर्यंत एकदम
आली
झाली का?
झाली बिर्याणी आता रेडी झाली आहे.
रेडी झालेली आहे.
आता आपण खातानाही मिक्सिंग करायचं.
आता मग तयार झालेली, तर डायरेक्ट खायला बसायचं.
कधी होणार मला?
आता से
दुसरी चिकनची रेसिपी चालू झालेली आहे. चिकन काय बनवणार आहे? चिकन फ्राय बनवणार आहे आदर्शसाठी स्पेशल
चिकन फ्राय. आता आपण काय टाकलं आहे आदर्श?
कॉर्नफ्लावरचं पीठ. आणि खाणारा व्यक्ती याला पाहिजे पन्नास ग्राम चिकन, कमीच आहे, दोन चार पीस.
पन्नास ग्राम.
तर आता मिक्स करून घ्यायचं आहे ना सगळे.
मिक्स करून घ्यायचे.
जसं पण आता राईस बनवून झाला आहे.
चला आता इथे
आणि बघा कढी ठेवली आहे.
कढई ठेवलेली आहे,
आता इथे चिकन ठेवलं.
हे चिकन तेल टाकायचं.
अजून तेल नाही टाकलं असं.
किती ऑइल, शेंगदाणा तेल, सिद्धगिरी सिद्धगिरी नॅचरलचं तेल आहे. एक लिटर तीनशे नव्वद रुपये. हे लाकडी घाण्यापासून बनवलेले नॅचरल पद्धतीने हेच तेल वापरतो आम्ही. सिद्धगिरी मठाचं, कोल्हापूर.
अरे शिजवायचे चिकन.
आदर्श थांब, बस आता.
झाड ना.
हे नको ना वरडू.
अरे
आता आमका मी आता टाकलं आहे, टाकलं आहे.
तळता पलटी
शिजू दे.
तडकतंय तडकतंय, तडतड करते तडतड करते.
अरे समोसा. चिकन उडतं साईडला,
बोनलेस बोनलेस आहे, बोनलेस आहे.
साईडला. होय, उडतो दे साईडला हो.
ए
ऐ, पडल की तू.
इकडे टाकलेले अर्धे.
हे काय, हे कोण बनलंय?
पाच मिनिटात रेसिपी तयार होईल. चिकन फ्राय खायला बसतील आता तो.
झालेले तयार chicken
fry.
piece, chicken fry, biryani, chicken biryani आणि चिकन फ्राय.
Chicken fry.
आता आम्ही आता खाणार आहे, खायला बसणार आहे. ते टेस्ट सांगून सांगतो आम्ही कशी झाली चिकन बिर्याणी आणि चिकन फ्राय.
तुम्ही पण या खायला.
तुम्ही पण या खायला. आज रविवार असल्यामुळे चिकनचंच रेसिपीज आज पुढे बनवूया दुसरा व्हिडिओ. असेच नवनवीन रेसिपी आपण आणूया पुढे आदर्शासाठी आणि आमच्यासाठी पण. आदर्श, चला तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. आदर्श चिकन फ्राय खातोय. कसं कसं वाटलं रे?
हम्म.
कसं आहे टेस्ट?
मस्त.
कुरकुरीत मस्त आहे का?
हम्म.
इकडे दोघं जण खात आहेत, स्वराज आणि स्वरांजली. चल वाढ चल. तर सलाड आहे, नेहमी लागतंच. कशी टेस्ट आहे स्वरांजली? ही इकडे कसं वाटलं चिकन? चांगलं आहे ना? हे जेवतेस का? भात खातेस? बस टेस्ट कर ना भात. हम्म? बाहेरचं खाण्यापेक्षा घरचंच खायचं, कळलं?
हम्म. मला प्लेट.
झाला व्हिडिओ बनवून. ए
कशी होती टेस्ट?
हा, चांगलं होतं.
खाल्लं ना
हा
चिकन फ्राय?
चालू.
खाल्लं ना तू चिकन?
हा, आदर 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 पडेल असते.
आजच बोलला
ते.
बोलला खाल्लं त्याने, संपवले आता पीस. चारच राहिले, चार पाच.
ये एक अजीब दुनिया है जहां औरतों को बच्चा पैदा करने की जरूरत नहीं है। अगर किसी को बच्चा चाहिए तो बस।
चला तर बिर्याणी टेस्ट करूया आता, चिकन बिर्याणी.
आदेशला बघा, आदेश कसं खातोय. गुल्लू.
छान झाले, चांगले झाले. चला तर मित्रांनो, आता भेटूया पुढच्या नवीन एक व्हिडिओसह, अशाच एक नवीन व्हिडिओसह पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर
बाय बाय.
Bye bye.
चला bye
चला, Tata,
bye bye bye.
Bye.
चला, ज्यांनी रेसिपी बनवली ते आमच्या बायको मिसे अर्धांगिनी कुठे गेले? <clears throat> ये लवकर,
चला आता.
तू पण खाऊन टेस्ट कर आणि सांग मला कसं काय. चला मग व्हिडिओ आता इथेच थांबवतो, संपवतो.
ये परी खाते थोडासा.
पुन्हा भेटू. जे थोडासा भात खा.
घे बिर्याणी.
हा.
बाय करा.
चला.